नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला kolivadaspecial झणझणीत कुरकुरीत अशी बोंबीलची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. kolivadaspecial बोंबीलची चटणी बनवण्यासाठी इथे मी थोडेसे बोंबील घेतलेले आहेत. असे एका बोंबलाचे दोन भाग करून घेतलेले आहेत. त्यासोबतच मी इथे मूठभर कोथिंबीर घेतलेले आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबतच मी इथे 1 चमचाभर कोळी मसाला घेतलेला आहे आणि 1 टीस्पून मी इथे हळद घेतलेली आहे आणि आपण चवीनुसार मीठ घेणार आहोत थोडंसं. आता आपण पहिल्यांदा हे बोंबील भाजून घेऊयात. मी इथे बोंबील भाजण्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आता हे आपण बोंबील घालून घेऊयात. हे बोंबील आपण व्यवस्थित असे भाजून घेऊयात. थोडेसे भाजायचे, जाळायचे नाहीत, कारण जरा जरी जळाले तर आपली ही चटणी कडू होईल. त्यामुळे व्यवस्थित असे आपण हे भाजून घेणार आहोत न जाळता. त्यामुळे आपण हे एकसारखे हलवत राहायचे आहेत बोंबील. हे पहा, इथे आपले बोंबील व्यवस्थित असे भाजून झाले आहेत. आता आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. इथे मी बोंबील स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बोंबील थोडेसे पहिल्यांदा वाटून घेणार आहोत. थोडेसे वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर, आलं लसूण आणि मिरच्या घालून पुन्हा एकदा व्यवस्थित असं जाडसर आपण वाटून घेणार आहोत.
ऑन ऑफ करत करत आपल्याला हे बोंबील जाडसर थोडेसे वाटून घ्यायचे. आता यामध्ये आपण मिरच्या, आलं लसूण आणि कोथिंबीर घालणार आहोत. पाणी न घालता आपण हे वाटायचं आहे. आपलं हे बोंबील वाटून झालेले आहेत. इथे आपलं हे जाडसर असं वाटून झालेलं आहे. आता यामध्ये हळद आणि कोळी मसाला घालूयात आपण. त्यासोबतच मी इथे मीठ घालून घेते. अर्धा चमचा इथे मी मीठ घातलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. ही चटणी अगदी कुरकुरीत होते, मस्त लागते खायला. भाकरीसोबत अतिशय सुंदर लागते ही चटणी. आपलं इथे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण ही चटणी फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी इथे पॅन ठेवलेला आहे. पॅन आपला गरम झालेला आहे. आता यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल घालून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण बोंबीलचं मिश्रण घालून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे.
आता व्यवस्थित आपण ही चटणी फ्राय करून घेऊया. थोडा वेळ अशीच परतून घेऊयात आपण ही चटणी. गॅसची फ्लेम आता मी मीडियम केलेली आहे. ही चटणी सतत हलवत राहायची आहे, कारण ती जळली नाही पाहिजे म्हणून. खरपूस अशी भाजून घेऊया ती चटणी आपण. आपली इथे बोंबीलची चटणी फ्राय करून झालेली आहे व्यवस्थित, अगदी कुरकुरीत झाली आहे ही पहा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपली इथे बोंबलाची चटणी झालेली आहे. इथे आपली kolivadaspecial कुरकुरीत झणझणीत अशी बोंबीलची चटणी खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही झणझणीत कुरकुरीत आणि खमंग अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.